नवापूर तालुका तेली समाज अध्यक्षपदी दिनेश चौधरी तर युवा अध्यक्षपदी मनीष चौधरी. नवापूर तेली समाज नूतन कार्यकारिणी निवड बैठक नवापूर येथील महात्मा गांधी वाचनालय येथे घेण्यात आली. बैठकीत नवापूर तेली समाज सदस्य अध्यक्षस्थानी सुरेश चौधरी होते. बैठकीला सुरुवात करण्याअगोदर संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी तालुका अध्यक्ष सुरेश चौधरी, सचिव हरेश चौधरी, योगेश चौधरी, मोहन चौधरी आदींचा सत्कार करण्यात आला. यानंतर कार्यकारिणी निवड करण्यात आली. कार्यकारिणी तालुका अध्यक्षपदी नवापूर येथील दिनेश गोविंद चौधरी यांची तर नवापूर तालुका युवक अध्यक्षपदी खांडबारा येथील मनीष लीलाधर चौधरी यांची निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणी पुढील बैठक घेऊन करण्यात येणार आहे. याप्रसंगी नूतन अध्यक्षांचे दिनेश चौधरी व मनीष चौधरी यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी नवापूर तैलिक समाज महासभेचे अध्यक्ष श्री मोहन चिंधू बागुल, सचिव श्री प्रकाश कांतीलाल चौधरी, उपाध्यक्ष भिलाजी बळीराम चौधरी, विजय जानकीराम चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष श्याम पुंडलिक चौधरी, प्रदीप चौधरी, विजय विजय भिकाजी महाले, दत्तात्रय चौधरी, संतोष आहेर सर, संतोष माणिक चौधरी, संजय जगन्नाथ चौधरी, डी एन भाऊसाहेब, श्री संतोष चौधरी, प्रवीण चौधरी, मनोज चौधरी, शुभम चौधरी, प्रेम चौधरी, मयूर चौधरी, दिनेश चौधरी, तुषार चौधरी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रकाश चौधरी यांनी केले. आभार संतोष चौधरी यांनी मानले.
LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.